आपण कशासाठी आहोत? म्हणून त्यांचं जे काही आंदोलन सुरू आहे 1 ऑगस्ट पासून, आणि आपण ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर आपण चक्का जाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आलो, मोर्चात ओरडलो, गेलो ना, असं होता कामा नये. जसं पूर्ववक्त्यांनी सांगितलं की याच्या पुढे मोठ्या प्रमाणावरती असहकार चळवळ, असहकार आंदोलन आपल्याला उभं करायचंय. थोडक्यात हे मला आज सांगायला आवडेल. 15 ऑगस्ट काय? काय 15 ऑगस्ट? स्वतंत्र दिवस आहे का स्वतंत्र? म्हणून आपलं स्वातंत्र्य आपल्याला समजून घ्यावं लागेल, इतर लोकांनाही समजून घ्यावं लागेल की आमचा लढा कशासाठी आहे. आपण पेसा पेसा ऐकतोय, हा पेसा कायदा कधी झाला? लोक सांगतात डोळे मिटून 1996 ला आला. पण बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण भारताच्या स्वातंत्र्याची गोष्ट सांगितली 1947 ला, पण आमचे आदिवासी हजारो वर्ष झाली संघर्ष करत आहेत, खूप खोलात जात नाही. आम्हाला इतिहास शिकवताना इतिहासाच्या पानावर शिकवलं जातं 1857चा उठाव, है ना? असं शिकवलं ना, 1857चा उठाव म्हणजे फार मोठा उठाव. बंधू आणि भगिनींनो, आपला इतिहास आहे, आदिवासीचा इतिहास आहे आणि इतिहास आपण वाचला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला भविष्य नाही. आणि म्हणून 1857च्या उठावाच्या आधीच 1775 पासून आदिवासी ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढतोय, हे ध्यानात घ्या. 1857च्या उठावाच्या आधी 1854-55 ला सिद्धू, कानू, चांद, भैरव, फुलो आणि जानो ही 6 भावंड याच्या नेतृत्वाखाली ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध आदिवासीने खूप मोठा उठाव केला. ते आम्ही सांगत नाही, हे जे काय ब्रिटिश गॅजेट लिहिलेलं आहे, आज पण आपल्या भारताचे कायदे ते ब्रिटिशांनीच लिहिलेलं आहे. आणि त्या ब्रिटिश गॅजेटमध्ये लिहिलेलं आहे की 1854-55 ला जो उठाव झाला त्या उठावामध्ये किती लोक आपले शहीद झाले असतील, का आकडा माहिती आहे आपल्याला? जालियनवाला बाग हत्याकांड, आम्हाला मोठ्या मोठ्या याच्यात मास्तर शिकतात, जालियनवाला बाग हत्याकांड. किती लोक शहीद झाले? जेमतेम 370. आदिवासीचं बलिदान केवढं मोठं आहे, एका लढ्यामध्ये 35,000. किती आकडा रिपीट करा, किती? 35,000 आदिवासी शहीद झाले. तेव्हा व्हिक्टोरिया राणी विचारलं, ते आदिवासी लोक काय मागत आहेत? काहीच नाही मागत आहेत. आदिवासी लोक काय सांगत होते? तुम्हाला आमच्या सत्तेचा हिस्सा नको, ईस्ट इंडिया कंपनीचे शेअर नको, आम्हाला आमचा जल जंगल जमीन पाहिजे. आज पण आमचा लढा कशासाठी आहे? जल जंगल जमिनीसाठी आहे.
साऱ्या जगात वाजतोय गाजा वाजा आदिवासी राजाचा.
साहेब असेल त्यांना सांगतो खाली तर येऊ द्या, नाहीतर ते नाशिकला गेले आहेत मुख्यमंत्री. तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय. ह्या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत, त्यांचे आम्ही वारस आहोत. सबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे, आपण सांगतो ना देखो देखो कोण आदिवासी शेराया, हे फक्त सांगून चालणार नाही. अरे उठ माझ्या वाघा, उठ आणि लढ. ते रक्त आहे आमच्यामध्ये, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. फक्त भाषण करण्याचे लीडर ना, आम्ही गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. भुसारा साहेब सुद्धा खांद्याला खांदा लावून गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. तुम्हाला असे नेते मिळणार नाही, गोळी घेणारे नेते तुम्हाला कदाचित मिळतील. त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना साथ देणार की नाही देणार आपण?
नाही ना.
दिली पाहिजे. मित्र हो, येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल.
कोण आहे तो?
बघूया, बघू बघू काय. जसं सांगितलं ना, MPC UPC exam रस्त्यावर विद्यार्थी उतरले, त्यांचा निर्णय बदलून दिला.
अजून परत काय
आम्ही पण तेच करणार आहोत.
विक्रमगड नाही केलं.
आज इथे हजाराचे संख्येत असतील, उद्या लाखाच्या तादादमध्ये आम्ही उतरणार आहोत. आणि ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे, माझ्या वाघावर आहे.
का?
जो म्हणतो ना की आम्ही बिरसा मुंडाचे वारस आहोत, 25 वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सळोखा करून चढवलं त्याच्या आम्ही वारस आहोत.
पण मी आता त्याला लगेच त्याला शब्द देत आहोत.
येणार हा केला ह्या तरुणाला माझं आव्हान आहे, गावागावाचा, पाडापाडाचा आणि त्या वाघाला जागा करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर. मी राहतो समुद्र किनाऱ्यावर, दोघे पण शेर आम्ही आजूबाजूला आहोत.
हो, त्याला हेल्परच काय त्याच्यावर. यो अटकला.
मधला जो वाघ आहे त्याने आम्हाला साथ दिली पाहिजे. मित्र हो,
एक कामाचा मतलबी माणूस, इथं राजकारण नाही काय त्याला समजलं?
जो तरुण वाट बघतोय मला उद्या नोकरी लागेल, आमचे आई वडील कुठेतरी फॉरेस्टचा प्लॉट आहे, आमच्या कब्जामध्ये 5 एकर जागा आहे, आम्हाला 5 गुंठे दिलेले आहे सरकारने.
विषय कोणचा आहे काय काय मग
त्या 5 गुंठ्यामध्ये माझे आई वडील आजही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल, 2 घास माझ्या घरात सुखाचे येतील.
तर मला 4 एकर 2 गुंठा पण नाही दिली अजून.
त्या आई वडील माझ्या वाट बघतायत, त्याच्या आशा आपण भंग करणार आहोत का? नाही भंग करणार. हा एक भाग झाला. पण माझा मुलगा, माझ्या काकाचा मुलगा, माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे.
मला माहित आहे ते.
तो शिक्षक येतो आणि काय करतो, सकाळी आला का चौथीपर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळ्या वाजवून दाखवतो, विषय संपला.